हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर बघा, सगळ्यांची आता जी धावपळ आहे तर ती बऱ्यापैकी शांत झालेली असेल, कारण बघा सगळे जे सण वारं आहेत किंवा गावला जाणं येणं, पाहुणे परी जे काही आहे तर ते बघा आता थोडंसं ना म्हणजे हे जे वातावरण आहे तर ते थोडंसं शांत झालं आहे, म्हणजे कुठेतरी एक धावपळीला बघा ब्रेक लागला आहे. तर त्यामुळे बघा आताचे जे रुटीन आहे तर ते असं थोडंसं ना निवांत आहे. तर म्हटलं चला बऱ्याच दिवसाच्या नंतर का होईना जे रुटीन आहे तर ते अगदी असं नॉर्मल यायला लागलं. कारण बघा खूप दिवसापासनं ना आता ना इतकी धावपळ चालू होती, म्हणजे सणवारं येणार असतील आणि त्यातल्या त्यात दिवाळीसारखा इतका मोठा सण, तर त्याची तयारी बघा आपण कित्येक ना कित्येक दिवसापासून चालू करतो. तर ती साफसफाई आणि त्यानंतर मग फराळ पाणी बनवणं आणि त्यानंतर मग आपलंसुद्धा इकडे तिकडे जाणं, पाहुणे परी असं काय काय म्हणजे बऱ्याच दिवसाचं चालू होतं. तर चला सगळ्या या ज्या गोष्टी आहेत तर त्या अगदी अशा शांत झाल्यात आणि फायनली जे रुटीन आहे तर ते थोडंसं असं निवांत चालू झालं आहे. तर म्हटलं चला सकाळी सकाळी ना मस्त छान असा ना व्हिडिओ शूट करूयात. तर सकाळी म्हणजे स्वयंपाक वगैरे सगळा आटोपला, यांचा टिफिनसुद्धा गेलेला आज बऱ्याच दिवसापासनं म्हणजे पंधरा वीस दिवसाच्या नंतर आज यांचा टिफिन गेलेला. कारण आता बघा म्हणजे दिवाळीच्या आधी ना यांचं ट्रेनिंगच चालू होतं, तर आठ दहा दिवस ते ट्रेनिंगलाच गेलेले आणि मग तिकडून आल्याच्या नंतर तीन चार दिवसाच्या सुट्ट्या घेतल्या आणि त्याच्यानंतर पुन्हा मग घरी नणंदबाई वगैरे आलेल्या होत्या, तर दोन तीन दिवसाच्या सुट्ट्या, त्यानंतर मग माझं गावला जाणं झालं. तर या याच्यामध्ये बघा म्हणजे जवळपास पंधरा वीस दिवस झालेले असावे. तर सकाळी सकाळी टिफिन वगैरे काही लागत नव्हता आणि मुलांच्यासुद्धा दिवाळीच्या सुट्ट्या चालू होत्या, तर त्यामुळे टिफिन वगैरे काही लागत नव्हता. तर आज सकाळी सकाळी टिफिन वगैरे सगळा असा बनवून दिला आणि त्यानंतर मग गॅस ओठा स्वच्छ करून घेतला. आणि आता बघा दिवाळी होऊन बरेच दिवस झालेले, तर जे फराळ पाण्याचे डबे आहेत तर ते सुद्धा खाली झालेले होते. तर म्हटलं चला त्यांनासुद्धा त्यांच्यामध्ये ना थोडंफार काही शिल्लक राहिलेलं जे सामान होतं तर ते ना एका छोट्या छोट्या भांड्यांमध्ये काढून घेतलं आणि त्यानंतर म्हटलं हे जे डबे आहेत तर हे सुद्धा स्वच्छ करून घ्यावे म्हणून, कारण बघा हे डबे ना त्यांच्या जागी ठेवलेले बरे असतात, नाही तर मग बघा ते जिथल्या तिथे ना रणबन पडलेले असतात. आणि माझे इथे म्हणाल तर बघा एक ना छोटासा एक सर्विंग प्लॅटफॉर्म मी बनवलेला आहे, जे काही जेवण आपण बनवतो तर ते गंज वगैरे ठेवण्यासाठी, ते भांडे ठेवण्यासाठी, तर तिथेच हे डबे ठेवलेले असतात. कारण वर ना शेल्फ थोड्याशा उंच आहेत तर मग बघा एकतर म्हणजे जे काही फराळ पाणी वगैरे बनवलेलं होतं ना तर ते काढण्यासाठीही त्रास जातो आणि दुसरी गोष्ट म्हणजे समोर राहिलं की मुलं वगैरे पटकन आपल्या हाताने घेऊन घेतात आणि खाऊन घेतात. तर याच याच्याने बघा जे फराळाचे डबे आहे तर ते मी अगदी असे खाली ठेवले होते, म्हणजे ते अगदी पटकन असे घेता येतील मुलांना आणि समोर राहिलं तर बघा आपण सुद्धा म्हणजे पटकन घेऊन खाऊ शकतो, नाही तर मग लक्षातच राहत नाही आणि ते तसंच कित्येक ना कित्येक दिवस पडलं राहतं आणि मग शेवटी फेकण्यामध्ये जातं. तर त्यामुळे यावेळेला ना मी हे सगळे जे डबे आहेत तर ते ना असे खालीच ठेवले होते, जेणेकरून ते समोर राहतील तर खाण्याचंसुद्धा लक्षात राहते, म्हणजे जे काही पदार्थ आपण बनवलेले आहेत तर ते वाया जाणार नाही म्हणून. तर सगळे जे डबे होते तर ते सगळे असे ना स्वच्छ करून घेतले. आणि बघा हे जे डबे आहेत तर ते पटापट असे स्वच्छ होऊन गेलेले बरे असतात, नाहीतर मग बघा त्यामध्ये ना तेलकट असा वास लागतो आणि सगळा असा चिकटपणा त्यावर बसतो. तर म्हणून मग ते जे सगळे डबे होते तर ते सुद्धा खाली करून घेतले. आणि त्यानंतर मागची जी बाल्कनी आहे तर ती धुवून घेते, म्हणजे वॉशिंग एरिया आहे हा. तर बघा एक ना मला सवयच पडली आहे फरशी पुसायच्या आधी किंवा फरशी पुसल्याच्या नंतर म्हणजे आंघोळीच्या आधी ना ही जी बाल्कनी आहे तर ती मी स्वच्छ करून घेते. म्हणजे बघा अख्खा दिवसभर ही जी बाल्कनी आहे तर ती छान अशी स्वच्छ राहते. पण सध्या आता बघा पावसा पाण्याचं वातावरण चालू आहे, म्हणजे हिवाळा चालू झाला आहे, पण पाऊस ना इतका येतोय रोजच्यासारखा आता ना पाऊस यायला लागला. तर त्यामुळे सकाळी एक दोन वेळा ही जी बाल्कनी आहे, जो वॉशिंग एरिया आहे तर तो मला स्वच्छ करावाच लागतो. पण तरीसुद्धा बघा जेव्हा साफसफाई होते तर त्यावेळेला ना ही जी हा जो वॉशिंग एरिया आहे तर तो मी सगळा असा स्वच्छ करून घेते. आणि त्यानंतर मग किचनमध्ये जे फर्निचर मी केलेलं आहे तर बघा ते सुद्धा ना इतकं चिकट झालेलं, कारण बऱ्याच दिवसापासनं ना आता धावपळीचं रुटीन चालू आहे आणि बऱ्याच दिवसापासनं तेलाचं वगैरे काय ना काय असं बनवणं चालू आहे. आणि माझ्या किचनमध्ये ना चिमणी लागलेली नाही, एक्झॉस्ट फॅन लागलेला आहे. तर त्या फॅनमुळे बघा म्हणजे तितकं प्रोटेक्शन मिळत नाही जे काही आपण फोडणी वगैरे करतो. आणि आता बघा दिवाळीच्या संदर्भामध्ये ना खूप सारा असा फराळ पाणी आणि जे तेलकट पदार्थ आहेत तर ते सगळे असे बनलेले, तर त्यामुळे ना किचनसुद्धा थोडंसं चिकट झालं होतं. तर म्हटलं चला आज ना थोडासा वेळ म्हणजे जे रुटीन आहे तर ते थोडंसं नॉर्मल होतं आणि वेळसुद्धा म्हणजे बऱ्यापैकी होता. तर म्हटलं चला जे किचन आहे, जे फर्निचर आहे तर ते सुद्धा छान असं क्लीन करून घेऊयात. तसं बघा रुटीन जर नॉर्मल असेल तर रोजच्या रोज ना माझे जे किचन आहे तर ते मी अगदी वरचेवर असा हात फिरवून घेते आणि आठवड्यातून एखाद वेळा डीप क्लिनिंग करून घेते.
तर थोडंसं वरचेवर जे आहे तर ते मी ना क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर मशीनला कपडे लावलेले आणि काही काही जे कपडे आहेत तर ते हाताने धुण्याचे होते. म्हणजे बघा जे कपडे नवीन असतात किंवा मशीनमध्ये खराब होतात तर ते कपडे मी ना हातानेच वॉश करून घेते आणि बाकीचे कपडे मशीनला लावलेले. एखाद वेळा कधीतरी ना माझा लॉन्ड्री रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार. बघा बऱ्याच स्त्रियांची तक्रार असते की नवीन कपडे ना मशीनला खराब होतात किंवा लवकर खराब होतात, त्यांचा रंग सुटतो किंवा त्यांना बघा म्हणजे जे कपडे आहेत नवीनवाले तर ते खूप लवकर खराब होतात म्हणून. तर बघा जे कपडे ना नाजूक असतात तर त्यांना ना हाताने धुवून घ्यायचं, मशीनला लावायचं नाही. किंवा जे पांढरे कपडे असतात, ज्या कपड्यांचा रंग सुटतो तर असे कपडेसुद्धा हाताने धुतले की बाकीचे कपडे खराब होत नाहीत आणि जे पांढरे कपडे वगैरे असतात तर त्यांनासुद्धा रंग लागत नाही आणि ते सुद्धा खराब होत नाही. त्यानंतर मग ही आहे माझी डेली कपडे ठेवण्याची अलमारी, म्हणजे डेली कपडे ठेवण्याचं कपाट. तर ते सुद्धा ना खूप असं विस्कटलेलं होतं. तर म्हटलं चला सायंकाळच्या वेळेला ना हे जे कपडे आहेत तर हे सुद्धा थोडेसे व्यवस्थित ठेवून द्यायचे म्हणून. कारण बघा बऱ्याच दिवसाचे ना हे जे कपडे आहेत तर तिथे कोंबत गेलं कोंबत गेलं तर ते जो तो सेक्शन आहे तर तो पूर्ण ना असा विस्कटला होता. तर तो जो सेक्शन आहे तर तो मी पूर्ण असा जमवून घेतला. कारण बघा मग आपण ना एक कपडा शोधायला जातो आणि त्याच्या मागे मग कित्येक कपड्यांचा पसारा तिथे होतो. तर त्यामुळे मग म्हटलं की हा जो सेक्शन आहे तर तो सुद्धा जमवून घ्यायचा म्हणून. आणि सोबतच बघा प्रेसचे कपडेसुद्धा खूप सारे जमा झालेले, म्हणजे दिवाळी झाली आणि त्यानंतर म्हणजे बऱ्यापैकी जे कपडे आहेत तर ते जमा झालेले होते प्रेसचे. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत असते की जे प्रेसचे कपडे आहेत तर त्यांना मी घरीच प्रेस करते, बाहेर देत नाही. तर त्यामुळे बघा माझ्याकडे तर वेळ काही होता नाही आणि यांचं जे रुटीन आहे तर ते खूप असं बिझी असतं, तर त्यामुळे मग ते कपडे वगैरे प्रेस करत नाही, ते सगळं मलाच करावं लागतं. तर माझ्याकडे वेळ काही होता नाही, तर त्यामुळे खूप सारे असे प्रेसचे जे कपडे आहेत तर ते जमा झाले होते. तर ते सुद्धा मी आज बघा तीन चार वाजेपासनं ना हे जे काम आहे तर ते मी करायला घेतलं. आणि सगळे जे कपडे आहेत प्रेसचे तर ते सगळे असे ना प्रेस करून झालेले. त्यांचे जे कपडे होते तर ते त्यांच्या जागी ठेवले आणि माझे जे ड्रेस आहे तर ते सुद्धा खूप असे विस्कटलेले. मागे ना बऱ्याच दिवसाच्या आधी सगळे जे कपडे आहेत माझे तर ते मी प्रेस करून ठेवलेले, पण त्यांना त्यांच्या जागी ठेवण्यासाठी वेळ काही मिळाला नव्हता. तर म्हटलं चला ते कपडेसुद्धा ना त्यांच्या जागी ठेवून देऊयात. कारण बघा अचानक मग आपल्याला ना कुठे जायचं असतं आणि मग कधी म्हणजे ड्रेस मिळेल तर ओढणी मिळत नाही, कधी काही मिळत नाही, कधी काही मिळत नाही, तर असा प्रॉब्लेम होतो. तर त्यामुळे मग म्हटलं की हे जे कपडे आहेत तर हे सुद्धा ना व्यवस्थित त्यांच्या जागी ठेवून देते.
तर माझे जे ड्रेस आहेत तर ते सुद्धा सगळे बघा त्यांच्या जागी ठेवणं माझं चालू आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये बघा मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की दिवाळीला म्हणजे आईकडून जे ओवाळणीचे पैसे मिळालेले होते तर त्यातून मी ड्रेस आणलेले. तर बघा माझ्यासाठी ना मी दोन ड्रेस आणले होते. तर हे ते ड्रेस आहेत. साडी काही घेतली नाही कारण साड्या ना खूप साऱ्या आहेत आणि फारशा साड्या वगैरे मी काही घालत नाही, तर त्यामुळे मग म्हटलं की ड्रेसचाच वापर जास्त असतो, तर त्यामुळे मग ना हे ड्रेस मी आणलेले. तर छान आहे पूर्ण एक जो ड्रेस असतो म्हणजे कुर्ता आणि सोबतच सलवार आणि ओढणी, तर असा एक ड्रेस घेतला आणि एक फक्त कुर्ता घेतलेला. तर असे ते कपडे, तर त्यांनासुद्धा बघा त्यांच्या ज्या म्हणजे त्यांच्या जागी ठेवून देते, म्हणजे कुठेही पटापट जायचं असेल तर आपल्याला कपड्यांची शोधाशोध करावी लागत नाही. तर चला आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. व्हिडिओ इथेच संपवते. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून सांगत चला. प्रयत्न करणार इथून तुमच्यासोबत रोज व्हिडिओ शेअर करण्याचा, म्हणजे रुटीन जर नॉर्मल आलं तर रोज तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार. तर चला आपण भेटूयात नंतरच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय, सगळ्यांना धन्यवाद. हर हर महादेव.